देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झालं अजून मुरळ नाही मला एक मुळ बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावं लागते पण मला <laughs> निराश करू नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही <laughs> तुला आकार देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट आहे जय रमेश देव प्राण शक्ती कपूर अजित रंजित परेश राव अमरीश या बारिकेची इच्छापुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेरे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बारिकेला एक बालक द्या जय माधुरी पोस्ट हाय सिंपल ध्यान दे जरा करिश गुरुवारी ये लवकर तुपारी सांगू नको नवऱ्याला संख्ये आणू नको मिसळून जाऊ नको वेळ लावू नको पाणी तुझं रूप मला आवडत खूप सवय झाली ना बस बस बाबा पुढे बस <laughs> बाबा मला रात्रीची झोपच येत नाही नुसते क्रिकेट स्वप्न पडतात आणि दचकून उठतो झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या बाबा बाकी तुमच्या अंगाऱ्या आता सगळे व्यवस्थित आपण <laughs> नकोस आणि मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला का करतो पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब आता था, तुला मी ताईत बनवून देतो <laughs> जय सुनील गावस्कर कपिल देवा जय जडेजा सचिन तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कांवले सिंह कांगुली बना ह्या बाळाची माऊली आणि घरा याच्यावरची सावली <laughs> मारा एक सटका उरून टाका आणि करा माझी सुटका बघा आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर बलिंदा घेते तुला अंदाज बोल विस्के आता आणतोच का नंतर <laughs> बोलू नको काय मी गावठी बीत आहेत आणि चल चल जाई भाई मागा पुढं पाहू नको वेळ लावू नको चुकांनी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे खोकतील तुझ्यावर टपतील नाही तुला